नमस्कार मंडळी, मी तुमचा आरपी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत पनवेल येथील गुळसुंदे या गावामध्ये. या गावामध्ये येण्याचा उद्देश हा आहे की इथे आहे सिद्धेश्वर हे स्वयंभू महादेवाचं मंदिर, जे की असं सांगितलं जातं की जवळपास आठशे वर्ष जुनं मंदिर आहे. तर आपण हेच मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी आज इथे आलो आहोत. मुंबईपासून अवघ्या एक सव्वा तासाच्या अंतरावर आहे आणि पाताळगंगेच्या नदीकाठी वसलेलं असं सुंदर मंदिर आहे. त्यामुळे आपण आज तेच एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला जाऊया, बघूया मंदिर कसं आहे. कमानीतून आत गेला असता आपल्याला सिद्धेश्वर मंदिराचा परिसर पाहायला मिळतो. या परिसरात महादेवांव्यतिरिक्त इतर देवांचीही मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. उजव्या हाताला आतमध्ये गेलं असता पहिल्यांदा बघायला मिळते भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांचे सुबक असे मंदिर. येथे त्यांचे संगमरवरी रूप आपल्याला पाहायला मिळते. या मूर्त्यांचा या मंदिराचा जीर्णोद्धार अठराशे ब्याऐंशी साली अनंत दोंडेकर यांनी केला. तेव्हा या मूर्त्या संगमरवरी स्वरूपात इथे बसवण्यात आल्या. त्याच्याच बाजूला पुढे बघितले असता आपल्याला बघायला मिळते भव्य अशी मारुतीची मूर्ती, जिला राम मारुती म्हणूनही ओळखले जाते, कारण रामदास स्वामींनी याची स्थापना केली अशी मान्यता आहे. याच मारुतीला वीर मारुती सुद्धा म्हणतात, कारण याच्या कमरेला तलवार लावलेली दिसून येते. त्याच्याच समोरच्या खोलीमध्ये गेलं असताना गुळसुंदे गावची ग्रामदेवता आणि खंडोबारायांचं छान असं रूप आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्याच बाहेर आल्यानंतर लक्ष्मीनारायणाचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं, जिथे की सभामंडप आणि गाभारा अशा भागामध्ये हे मंदिर विभागलेलं आहे. आज आमचं नशीब थोर होतं म्हणून आम्हाला श्री लक्ष्मीनारायण यांचा अभिषेक बघण्याची संधी मिळाली. आम्हीही काकांसोबत छानशा गप्पा मारल्या. त्यानंतर लक्ष्मीनारायणांसमोर हात जोडले, मागण्या आमच्या मागितल्या आणि तिथून पुढे मग महादेवांचं दर्शन घेण्यासाठी लक्ष्मीनारायण मंदिरातून बाहेर पडलो. बाहेर आलो असता बघायला मिळते ती झुळझुळ वाहणारी पाताळगंगा नदी आणि हे दगडी बांधकामात विराजमान असणारं स्वयंभू असं श्री महादेवांचं मंदिर, जे आहे सिद्धेश्वर मंदिर. येथील वातावरण तुम्हाला सर्व गोष्टी मागे सोडून शांत होण्यास भाग पाडते. तुम्ही कितीही विचार केलात ना तरी ते विचार जे तुम्ही मागे सोडून आलात ते तुमच्या डोक्यात येतच नाहीत. आणि मग प्रश्न पडतो की खरंच हे मुंबई जवळ आहे का? मंदिराबाहेरच बघायला मिळतो मार्बलमध्ये तयार करण्यात आलेला दीपस्तंभ. दगडी दीपस्तंभ जो या मंदिरासोबतचा होता तो एकोणीसशे एकोणनव्वदच्या पुरामध्ये वाहून गेला असं आम्हाला त्या काकांकडून समजलं.
मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करत असताना एक वेगळ्याच ऊर्जेचा अनुभव आपल्याला घेता येतो. मंदिराच्या गाभाऱ्यात मिळणारा थंडावा हा बाहेरच्या उष्णतेपेक्षा अगदी सुखावणारा होता. नंदी यांचे दर्शन घेतल्यानंतर नजर जाते ती वरती असणाऱ्या सुबक अशा गोल घुमटाकडे. नंदीच्या अगदी समोरच बघितलं असता गाभारा बघायला मिळतो आणि गाभाऱ्याच्या उजव्याच बाजूला आहे डाव्या सोंडेची गणपती बाप्पांची मूर्ती आणि गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला आहे श्री भगवान विष्णू यांची एक मूर्ती. त्यानंतर गाभाऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ते श्री सिद्धेश्वर यांचं अलौकिक असं रूप. श्री सिद्धेश्वरांचं दर्शन घेतल्यानंतर मागेच माता पार्वतींचं सुद्धा दर्शन घेता येते. गाभाऱ्यात जाताना काही नियम आहेत, ते इथे दिलेले आहेत, तुम्ही पॉज करून वाचू शकता. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर शांततेचा आणि सरलतेचा अनुभव येतो. समोर या चरणाऱ्या म्हशींकडे बघून वाटतं की जीवन किती सरळ आहे आणि त्याला किती शांततेने सरळपणे जगणं गरजेचं आहे. या नदीकाठी बसलं तर तुम्हाला नक्कीच एक शांततेचा अनुभव घेता येईल हे मी खात्रीशीर सांगू शकतो.
तर मित्रांनो, आपण आज गुळसुंदे गावातील श्री सिद्धेश्वरांचं दर्शन घेतलं. खोपोलीवरून शांतपणे वाहत येणाऱ्या पाताळगंगेच्या नदी वसलेलं हे मंदिर मुंबईपासून इतक्या जवळ आहे हे बरेच दिवस आम्हाला माहीतही नव्हतं. तर अशीच जबरदस्त ठिकाणं जी आपल्याला जवळ असतील आणि प्राचीन पुरातन असतील, ज्यांचं ज्यांची माहिती पोचणं लोकांपर्यंत फार गरजेचं आहे, अशीच ठिकाणं आता इथून पुढे आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. या मंदिरात जर यायचं असेल तर सकाळी सहा ते साडेबारा वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता आणि त्यानंतर साडेबाराला मंदिर बंद करतात, मग चार वाजता पुन्हा उघडतं सात वाजेपर्यंत. तर मला असं वाटतं की ही जी अशी देवस्थानं जी प्राचीन आहेत, स्वयंभू आहेत, तिथे येऊन एकदा भेट देऊन तिथला अनुभव स्वतः घेणं फार गरजेचं असतं. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी लोकेशन पिन सोडला आहे, तर नक्की एकदा त्या लोकेशन पिनवर जा, तुमच्यापासून किती अंतर आहे बघा, एकदा या आणि इथला अनुभव घ्या. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.